मी शिवव्याख्याती कुमारी आरती अरुण ढोले पाटील, तुळजापूरची आहे. आता आवाज पुरंदराच्या पायथ्याला नाही, पुरंदराच्या टोकाला गेला पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. वा, म्हणजे चांडोळ नगरीमध्ये आलोत, बुलढाण्याची ताकद समजली मला. हरे रंग का सपना पाके आया था अफजल इस माती में, हरे रंग का सपना पाके आया था अफजल इस माती में, छत्रपति ने घुसा दिया भगवा उसकी छाती में, भगवा उसकी छाती में. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे संकल्पक, छत्रपतींचे वडील आणि स्वराज्याचा प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होते आणि वक्तृत्वास सुरुवात करते. स्वराज्याची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ पुण्यात आले. भकास कंगाल झालेला पुणे, उद्ध्वस्त झालेला पुणे, गाढवाचा नांगर फिरवलेला त्या पुण्यावरनं. अशा पुण्यात आल्यात मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज. जहागिरी करायची आहे, राज्यकारभार चालवायचा आहे, जहागिरी करावी कुणावी, राज्य चालवावं कुणावर, कोण होतं कोण इथं? माणसं पार सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आपला जीव मुठीत घेऊन जगायला लागली होती. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच काय तो त्यांच्या आयुष्याचा अट्टहास झालेला होता. आणि मासाहेबांनी मग त्यांना घातली साथ की या, परत या, तुमच्या गावात या, स्वराज्यात या, तुमच्या घरात या. या विश्वासातनं माणसं गावात आली, घरात आली. गावं गजबजू लागली, घरं कुजबुजू लागली. आणि रयतेसमोर पुन्हा एकदा एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. गावात तर आलो, घरात तर आलो, पण खायचं काय? आणि शेती करायची तर पेरायचं काय? काय होतं काय यांच्याकडं? तसा शेतकरी मासाहेबांकडे गेला आणि मासाहेबांना म्हणाला, मासाहेब, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खायचं काय? शेती करायची तर पेरायचं काय?
आणि त्या दिवशी मासाहेब जिजाऊंनी महाराष्ट्रातलीच नव्हे भारतातली पहिली संस्था उभी केली, ज्या संस्थेचं, ज्या बँकेचं नाव होतं स्वराज्य. आणि या संस्थेच्या माध्यमातून मासाहेब जिजाऊंनी, इको कमी करता का, शेतकऱ्यांना बी बियाणं दिली, खतं दिली, बैलजोड्या दिल्या. तसा शेतकरी रानात जायला लागला, पेरणी व्हायला लागली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लकडली. मला सांगा शेतकरी बांधवांनो, तुम्ही कष्टानं पिकवलेलं पीक अगदी डोलाने दिमाखात डोलतंय, समाधान वाटतं म्हणाला. आपण एवढं कष्ट केलं तसं आपलं पीक आलं, शेतकरी समाधानीच झाला. अचानक काळजात कल्लोळ उडाला. एवढं कष्टानं पिकवलेलं पीक डोळ्यात देखत वाया जाताना दिसायला लागलं. सह्याद्रीच्या दराखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं पिकांमध्ये दैदोस घालायला लागली, सगळं पीक नेस्तनाबूत करायला लागली. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला आणि मासाहेबांना म्हणाला की मासाहेब, तुम्ही बैलजोड्या दिल्या, खतं दिली, बी बियाणं दिली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लकडली, पण मासाहेब सह्याद्रीच्या दराखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं पिकांमध्ये दैदोस घालतात, सगळं पीक नेस्तनाबूत करतात. काहीतरी करा मासाब, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, जर शेतकरी जगला, जर शेती जगली आणि तरच शेतकरी जगेल. आणि मासाहेबांनी दुसऱ्याच दिवशी आजूबाजूच्या गावामध्ये दौंडी द्यायला सुरुवात केली की जो कोणी या शेतीचं, या पिकांचं, या रानगव्यासारख्या जनावरांपासून रक्षण कराल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. तशी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातली तरणी बांड पोरं गावागावातनं बाहेर पडायला लागली, रातोरात पिकांभोवती पहारा द्यायला लागली. एखादा जनावर धुसफुसताना दिसलं की त्याच्यावर झडप घालायला लागली आणि त्याच्या मुसक्या आवळून शिपटी दाखवायला मासाहेबांकडे आणायला लागली आणि सोन्याचं कळ मिळवायला लागली. रात्री 1:30-2चा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला.
चार पाच तरणी बांड पोरं किलबिल करताना दिसली. तसा पहारेकरी पुढे झाला आणि त्याला विचारलं, काय रे, काय गडबड चालली? तसं एक तरण बांड पोरगा सरदिशी पुढे झाला आणि म्हणाला की मासाहेबासनी भेटायचंय. कुठे आहेत मासाहेब? पहारेकरी म्हणाला, सकाळी ये. नाही नाही, मला मासाहेबासनी भेटायचंय. अरे होय लेका, सकाळी ये. नाही नाही, मला आत्ताच मासाहेबासनी भेटायचंय. अरे येडा का खुळा लेका तू, सकाळी ये की. नाही नाही, मला काय ते माहित नाही, मासाहेबासनी भेटले बगर म्या काय इथून जायचा नाही. अरे येडा का खुळा लेका तू, रात्रीचं 1:30-2 वाजल्यात, मासाहेब झोपले असतील. आणि हा सगळा गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः येत्या झाल्या आणि मासाहेबांनी विचारलं, काय रे, काय गडबड चालली? तसं ते तरण बाण पोरगा सरदिशी पुढे झाला आणि म्हणाला की मासाहेब, तुम्ही दौंडी दिलती ना वा, जो कोणी या पिकांचं या जनावरांपासून रक्षण करल त्याला सोन्याचं कड देण्यात येईल. हे काय जनावर संगच घेऊन आलोय. मासाहेबांनी त्याला विचारलं, अरे एवढं भलं मोठं जनावर कशाला घेऊन आलास? साधी शेपटी दाखवायला आणली असतीस तरी चाललं असतं. तसं ते पोरग म्हणाल, या जनावराची शिकार केली आणि कधी तुमच्याकडे येतो असं झालं आणि या गडबडीत लक्षातच नाही राहिलं. तशा मासाहेब म्हणाल्या, काय रे, तू जर सकाळी आला असतास तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं. तसं त्या पोराच्या डोळ्यात घळाघळा अश्रू यायला लागले. बिचारा पोरगा रडायला लागलं आणि रडता रडता आलेला हुंदका दाबत दाबत ते पोरग म्हणाल, सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाब, तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो. या रानगव्याच्या जनावराची शिकार केली आणि कधी हे जनावर दाखवायला तुमच्याकडे घेऊन येतो आणि तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर घेतो असं झालं मासाब. तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली नवा की 10 हत्तीचं बळ येतं म्हणून आलो मासाब, सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही.
तशा मासाहेब स्वतः पुढे झाल्या. मासाहेबांनी त्या पोराच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि मासाहेबांनी त्याला विचारलं, काय रे, नाव काय तुझं? आणि तसं ते पोरग म्हणालं, तान्हा, तान्हाजी मालुसरा, उमराट गावचा जी. आणि त्या दिवसापासून तान्हाजी जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. म्हणजे स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही, कौतुकाच्या थापेवर उभं राहिलंय. आणि ही सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट आहे. आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांकडे बघतो. काय वाटतं तुम्हाला, का दिलं असेल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान? का दिलं असेल? आज ही माझ्या समोर तरुण मंडळी बसली आहेत ना, ही आज अभिमानाने जगावी, स्वाभिमानाने जगावी आणि आमच्या राजाचं नाव घेताना अभिमानाने छाती फुगवून राहावी म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिलं. आमच्या या माता भगिनी बसल्यात ना, यांच्या कपाळावरची टिकली आणि यांच्या डोक्यावरचा पदर सुरक्षित राहावा म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिलं. मला कायम प्रश्न पडतो, नेहमी वाटतं, ज्यावेळेस वडूज तुळापूरला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचे तुकडे सापडले त्या संगमनेरच्या काठावर, त्यावेळेस त्यातला प्रत्येक तुकडा म्हणत असेल, धर्माचा विजय झाला, धर्माचा विजय झाला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे खूप मोठे आहे.